पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहे तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. तर आज आहे आमच्या कॉलनीमध्ये गणपती विसर्जन. मग सगळ्यांनी मिळून ठरवलं की आज ना काठपदर साडी घालायची आणि छान मेकअप करायचा. तर मी तुम्हाला काही मेकअप टिप्स पण सांगणार आहे आणि खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या की तुम्ही कोणते प्रोडक्ट वापरता तेही सांगणार आहे आणि बाकीच्या ज्या कमेंट येत आहेत जॉबच्या व्हिडिओबद्दल तेही तुम्हाला सांगणार आहे. पण पुढे इथे ना मी छान साडी वेअर केलेली आहे. आता याचा ब्लाऊज काही शिवलेला नव्हता म्हणून अल्टरनेट ना ग्रीन कलरचा ब्लाऊज घातलेला आहे. आता हे ना प्रो इफेक्टचं माझ्याकडे प्रायमर आहे, ते सगळ्यात अगोदर लावत आहे. जिथे जिथे ओपन पोर्स असतात ना तिथे तिथे हे लावत आहे. त्याने काय होतं की आपला मेकअप ना त्या पोर्समध्ये जाऊन आपली स्किन खराब होत नाही. त्याच्यानंतर ना हे मॉइश्चरायझर माझं संपलेलं आहे, थोडं थोडंच इथे मी लावत आहे. तर माझी ना स्किन ऑइली आहे त्याच्यासाठी हे मॉइश्चरायझर लावत आहे. आता इथे ना माझ्या डोळ्याखाली थोडं थोडं काळं झालेलं आहे, त्याच्यासाठी ऑरेंज आणि हे मिक्स मी कन्सिलर लावत आहे. आता हे कन्सिलर ना ॲमेझॉनवरती फेक पण आहेत, पण ह्याची जी किंमत आहे ना सातशे रुपये आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल चांगलं प्रोडक्ट तर याची किंमत सातशे आहे. ज्या प्रोडक्टची किंमत सातशे आहे ना तेच घ्या, कारण फेक पण आहेत ॲमेझॉनवरती. खूप छान ट्यूब आहे. आता इथे मी मिक्स लावते ऑरेंज आणि ते माझ्या स्किनचा कलर येतो त्याने खूप छान मेकअप दिसतो याच्यासाठी. आता इथे व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं जिथे जिथे काळं आहे, कारण मेकअप केल्यानंतर ना तुम्हाला दिसत असेल फाउंडेशन लावल्यानंतर ना आपली जी स्किन काळी आहे ना ते तसंच दिसतं आणि मेकअप छान दिसत नाही. त्याच्यासाठी ना कन्सिलर लावणं गरजेचंच आहे. आता माझी स्किन ना ऑइली आहे त्याच्यासाठी इथे मी लिक्विड कन्सिलर घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर ना कन्सिलर व्यवस्थित सेट झाल्यानंतर ना लगेच मी फाउंडेशन घेतलेलं आहे. तर माझ्याकडे ना पॅकचं फाउंडेशन आहे आणि काय होतं माहिती आहे का, एकच फाउंडेशन घेतलं ना आपल्या स्किनचा टोन येत नाही. त्याच्यासाठी इथे ना मी मिक्स करून अशा पद्धतीने फाउंडेशन लावत आहे, म्हणजे जास्त मेकअप पांढराही दिसत नाही किंवा काळाही दिसत नाही, आपल्या स्किनचा कलर जसा आहे तसाच. त्याच्यानंतर ना माझ्याकडे आय मॅजिकचं मस्कारा पुन्हा आय शॅडो वगैरे सगळंच आहे, पण आता गडबड होती आणि फोनवर फोन येत होते. मग जे वरी आहे ना त्यांनीच मेकअप इथे मी करत आहे. सगळ्यात अगोदर इथे मी मस्कारा लावला. मी चांगले प्रोडक्ट तुम्हाला याच्यासाठी सजेस्ट करते कारण मेकअप जास्त वेळ टिकतो आणि आपली स्किन पण खराब होत नाही त्याच्यासाठी. आणि इथे मी वरून आपला मेकअप जास्त वेळ टिकावा आणि मेकअपवर ना एक ड्रॉप टाकत असते मी फाउंडेशनमध्ये, तो मेकअप जास्त वेळ टिकतो याच्यासाठीच. आणि मेकअप पाण्यातही गेला ना तरी पण धुतला जात नाही, इतका छान मेकअप होतो. मग आपला मेकअप सेट करण्यासाठी इथे मी फाउंडेशनच लावत आहे. तसं तर फाउंडेशन लावलं नाही पाहिजे तरी पण आता खूप गडबड होती. मग आय मेकअप करायचा होता, ब्रश तर सगळे आहेत पण इतका टाईम कुठे होता आपल्याला तयार व्हायला, कारण खुशूचं सगळं आवरून ना इथे मला उशीरच झाला तयार होण्यासाठी. आता इथे आय मेकअप ना साडीसारखाच करावा म्हणलं कारण छान दिसेल याच्यासाठी.
तर हातानेच करत होते. ब्रशने ना खूप स्मूथ दिसतो, हाताने तेवढा छान दिसत नाही, पण घाई खूप होती त्याच्यामुळे म्हणलं चला पटपट हातानेच करून घ्यावं. आणि माझ्याकडे ना दोन तीन पॅलेट आहेत, लिपस्टिक पॅलेट आणि लिक्विडमध्ये पण आहेत, फॉरेवर फिफ्टी टूची पण आहे आणि ही सिम्पल पण आहे. पण आता सगळं खुशूमुळे वरी ठेवावं लागलं म्हणून काढलं नाही. आणि ज्वेलरी एकदम साधी सिम्पल घातली, सोबर दिसावी आणि छान दिसावी याच्यासाठी. आणि हेअरस्टाईल ना मला ह्यावेळेस वेगळी करायची होती, कारण तुमच्या खूप साऱ्या कमेंट येत होत्या की तुम्ही ना सेम सेमच हेअरस्टाईल करता, पण वेळ नव्हता. आता खूप जणांच्या कमेंट येत आहेत की जॉबचा व्हिडिओ कधी टाकणार आहात तुम्ही, तर जॉबचा व्हिडिओ लवकरच येईल. सध्या वॅकन्सी नाही आहेत, पण दिवाळीच्या नंतरनं किंवा दिवाळीच्या अगोदर या दोन तीन दिवसामध्ये पण वॅकन्सी येऊ शकतात. लगेच तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर हा होता फायनल लुक माझा. तर कसा वाटत आहे हे कमेंट करून नक्की सांगा. बाय.